आणि जीवन प्राधिकरणाचा पण जी आर आहे त्याचा अंमलबजावणी ह्या आताच्या ह्या डिपार्टमेंटकडून झालेला नाही. त्यामध्ये कसं आहे म्हणजे मूळ कामाची सुरुवात ही पाण्याची नैसर्गिक स्रोत म्हणजे नदीच्या प्रवाहापासून चालू झाला पाहिजे. त्यानंतर तिथला हेडवर्क म्हणजे तिथला जे काय आरसीसी वर्क असेल तो व्हायला पाहिजे. त्यानंतर तुमचं मगाच्या ऐकलं जरा ऐका की ऐकायला स्वीकार काय मेन पाईपलाईन होणे, त्यानंतर फिल्टर हाऊस, त्यानंतर पाण्याची टाकी, त्यानंतर अंतर्गत पोटलाईन आणि त्यानंतर नळ कनेक्शन देणे आणि त्यानंतर झालेली रस्त्याची दुरावस्था ही पूर्ण करणे, असं पहिल्यांदा क्रमप्राप्त होणं गरजेचं होतं. ते न होता पहिल्यांदा आपल्याकडे अंतर्गत पाईपलाईन झाली, काय ते चुकीच्या पद्धतीने काम झाले आणि ह्यामुळं बऱ्याच ठिकाणी अंतर्गत गावातील अंतर्गत बऱ्याच ठिकाणी मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते व मुख्य रस्ते वाहतुकीसाठी या डिपार्टमेंटकडे अयोग्य केलं. एक मुद्दा ह्यामध्ये हा एक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे की प्रशासकीय मान्यतेमधील अनेक मार्गदर्शक सूचनेचे पालन हे प्रत्यक्ष काम सुरू करण्यापूर्वी करायचे आहे, हे संबंधित अधिकारी व मक्तेदार यांच्याकडून झाले नाही. यातील प्रमुख काही मुद्दे खालीलप्रमाणे म्हणजे प्रशासकीय मान्यता, त्यामध्ये तुमच्याकडे कोणाकडे तर प्रशासकीय मान्यतेची प्रत जुनी आहे. त्यामध्ये सतरावा मुद्दा एक असा आहे की योजनेचे काम चालू करण्यापूर्वी योजनेतील सर्व उपांगासाठी लागणारी जमीन उपलब्ध असल्याची खात्री करण्याबाबत, म्हणजे मगाच्यावर आपण जे म्हणतोय जे काय फॉरेस्टचं असेल, आपल्याला आपण सौर ऊर्जेसाठी देणार देणारा प्लॅनसाठी असेल, हे जे काय आपल्याला जागा आहे, जागा द्यायच्या टाकीसाठी असेल, या सगळ्या जागा उपलब्ध करून घ्यायच्या आहे आणि मगच वर्क ऑर्डर काढायची आहे ह्या डिपार्टमेंटनं, त्या अधिकाऱ्यांना, ती त्यांच्याकडून झालं आहे. त्यामध्ये फॉरेस्टचा पण विषय आहे. त्याचबरोबर अठरावा क्रमांक असा आहे की योजनेतील राज्य महामार्ग क्रॉसिंग इत्यादी बाबतच्या परवानगी योजनेची कामे सुरू करण्यापूर्वी प्राप्त करून घेण्याची यायची. हे प्रशासनानं म्हणजे ह्या जीवन प्राधिकरणाकडनं त्यांना हे रस्ता क्रॉसिंग असेल, बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे रेल्वे क्रॉसिंग आहे, ज्या कुठल्या कुठल्या शासनाच्या परवानग्या असतील ह्या वर्क ऑर्डर देण्या अगोदर घ्यायचे. हे जर वर्क ऑर्डर देण्या अगोदर ह्या प्रशासनानं घेतल्या असत्या तर आत्ताची जी काय गावामध्ये हे पाण्याच्या म्हणजे का स्कीमची जी काय अर्धवट अवस्था आहे आणि जे होत नाही ही झाली नसती, आणि हा मूळ उद्देश आहे. त्या त्यामुळं त्यानंतर कार्यालय आदेश म्हणजे जो काय वर्क ऑर्डर दिले त्यामध्ये मुद्दा क्रमांक नऊ असा आहे की निविदेचा कालावधी कामाच्या आदेशापासून पावसाळ्यासह चोवीस महिने प्लस तीन महिने असं सत्तावीस महिने, त्यातलं तीन महिने हे योजना चालवणे, कोण चालवायची, त्या कॉन्ट्रॅक्टरना त्या डिपार्टमेंटना चालवायची, असं ते तीन महिने म्हणजे मूळ चोवीस योजना ती चोवीस महिन्यात ही योजना पूर्ण व्हायला पाहिजे असे असून त्यानंतर बारा महिने योजने योजनेची यशस्वी देखभाल व दुरुस्ती करायची आहे. कोण करायची आहे ते डिपार्टमेंट आणि त्या कॉन्ट्रॅक्टरना बारा महिने पूर्णपणे बारा महिने करायचे आहे.
किती महिने? बारा महिने. तीन महिने म्हटलं.
ही नाही नाही हेच नाही, मगाच्या ह्या कॉन्ट्रॅक्टरने सगळी चुकीची उत्तर दिल्या, त्याच्याबरोबर त्यांनी एक उत्तर दिलं की मी सब कॉन्ट्रॅक्टर नेमलाय, सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेला नाही, मला त्याचं उत्तर जीवन प्राधिकरणानं दिलंय साहेब, म्हणजे चुकीच्या पद्धतीमध्ये साहेबांनी तुम्ही उत्तर देऊ नये, कारण एखादा एवढ्या मोठ्या योजनेचा जर सब कॉन्ट्रॅक्टर नेमायचा असला तर त्या प्रश त्या अधिकाऱ्यांच्या सक्षम अधिकाऱ्यांच्या लेटर हेडवरती ते सब कॉन्ट्रॅक्टर होणं गरजेचं आहे आणि ते झालेलं नाही. अशा पद्धतीचं माहिती अधिकारामध्ये मला पहिल्यांदा माहिती अधिकारामध्ये एक मिनिट, हा तेवीस तीन दोन हजार तेवीसला मला त्यांनी उत्तर दिले की सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेलं नाही. आणि त्याचबरोबर अंतर्गत प्रॉब्लेम का टाकले मी विचारलेलं असताना त्यांनी सांगितलं की वरिष्ठांच्या तोंडी आदेशानं म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी कामं केल्या, त्या हिशोबानं माझे काय, त्यामुळं माझा एक पाच मिनिट ठराव मागतोय. त्या ठरावाला खरोखर तुम्हाला वाटत असलं तर ठराव व्हावा तर तुम्ही मंजूर म्हणा आणि तो ठराव यावा असं मी गावासमोर विनंती करतो. त्यामध्ये पहिला ठराव आहे, वेळेत काम पूर्ण करून घेण्यास असमर्थ झाल्याबद्दल जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांच्या यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी कायदेशीर खातेनिहाय चौकशी तात्काळ करण्यात यावी. हा एक ठराव आणि साहेब हा ठराव यावा, त्याला सूचक काय अनुमोदन टोटल गावाचा आहे, तो ठराव मला तात्काळ उद्या करून द्यावा, मंजूर ना. त्यानंतर दुसरा ठराव, संबंधित क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट कडून म्हणजे पुणे क्वालिटी डिपार्टमेंट कडून कामाच्या दर्जाची तपासणी तात्काळ करून त्याचा अहवाल गावासमोर सादर करावा. म्हणजे ह्या झालेल्या कामाच्या आतापर्यंत जे काय म्हणतोय आपण चुकीच्या पद्धतीने झाले, त्यामध्ये बिल्डिंगसाठी वाळू आहे नाही, त्यांनी म्हणतात जे सशा सॉफ्ट मुरुम वापरायचा, ज्या गोष्टी असतील त्या कामा त्या कामासाठी क्वालिटी कंट्रोल पुणे आपल्याकडे आहे. गावसभेमध्ये ठराव करून गावाच्या वतीनं तो ठराव पुण्याला पाठवून तात्काळ आपण त्याची टोटल कामाची चौकशी करून येत्या गावसभेमध्ये महिना दोन महिन्यामध्ये आपण पुढील गावासमोर तो ग्रामपंचायतला सादर करायचा, तसा एक ठराव घ्यावा हा त्यानंतर सदर कामात मक्तेदाराकडून झालेल्या दिरंगाईमुळे योजनेच्या नाही नाही घ्या लागेल.
ते ठराव हे थांब, ते ठराव करून घेतलं.
घ्यायला लागलं, ठराव घ्यायला मागं घ्यायला.
आता तिसरा ठराव असा आहे माझा, सदर कामात मक्तेदाराकडून झालेल्या दिरंगाईमुळे योजनेच्या मूळ खर्चामध्ये वाढ झाली असल्यास ती रक्कम मक्तेदाराकडूनच वसूल करण्यात यावी. म्हणजे जी काही वेळेत मोजना पूर्ण झाली नाही त्यामुळे आता जो जर योजनेवर खर्च वाढला कारण तर त्या खर्चाची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची राहील आणि कॉन्ट्रॅक्टरनच ती वसूल त्या कॉन्ट्रॅक्टरने वसूल करून घ्यावी असं गावसभेमध्ये ठराव आहे मंजूर. त्यानंतर मक्तेदाराकडून कार्यालय आदेशाच्या अटी व शर्तीचा भंग झाल्यामुळे मक्तेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे. हा महत्वाचा ठराव आहे, कारण असं झाल्याशिवाय कारण काय झालंय ह्या डिपार्टमेंटला नाही सगळ्या डिपार्टमेंटला ठराविक मक्तेदारांची ठेकेदारी झाल्या, त्या मक्तेदारांनाच कामं दिली जातात. त्या मक्तेदारांची आणि अधिकाऱ्यांची एवढी एक एवढी एक म्हणजे मिलीभगत आहे की त्यामुळे कुठल्याही लहान कॉन्ट्रॅक्टरला कामं मिळत नाहीत. लहान कॉन्ट्रॅक्टर सब कॉन्ट्रॅक्टर घेतोय, परवा सांगलीमध्ये त्या सब कॉन्ट्रॅक्टरला
बघा, त्याला त्या मक्तेदारला काळ्या यादीत टाका, पण आमचं पाणी पडल्यावर त्याचं काय असेल ते बघा.
हां, बरं.
नाही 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 तो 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 डिपार्टमेंटची जबाबदारी आहे, पाणी द्यायची डिपार्टमेंटची जबाबदारी आहे काय.
तोपर्यंत आमचं पाणी पडल्यावर करा काय करायचं.
आणि काळ्या यादीत टाकण्यासाठी ठराव व्हावा काय मंजूर काय व्हायला लागलंय, त्यामुळे सब कॉन्ट्रॅक्टर ह्यांनी नेमले जातात, ह्यांनी टक्केवारीवर आपल्या निवांत घरात पडलेले असतात. सांगलीमध्ये एका सब कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केली, त्यासाठी आपले अर्थमंत्री म्हणतात की आम्ही त्याचं देणंच लागत नाही. म्हणजे ही जे काही सब कॉन्ट्रॅक्टर जी होते बरोबर सब कॉन्ट्रॅक्टरने पण समजून घ्यायला पाहिजे. मूळ कॉन्ट्रॅक्टर कशासाठी तुम्हाला जमत नाही तर तुम्ही एवढी कामं घ्यायचीच नाहीत ना. आणि टक्केवारीवर चाललेलं हे जे काही शासन हे प्रशासन आहे.
बरं बरं चालेल.
हा, आणि आता माझा एक पाचवा ठराव, प्लीज, एक पाचवा ठराव महत्वाचा आहे, तो जरा सगळ्यांनी शांत ऐकावा आणि असला तर मंजूर लगेच करावा आणि त्याच्यावर अंमलबजावणी आताच करावी. माझा एक पाचवा ठराव असा आहे, आता झालेल्या योजनेचे जे असेल ते आपण आपण ठराव करणार आहे, आपण मागणीनुसार त्याच्यावरती क्वालिटी कंट्रोल असेल, ह्या सगळ्या झाल्या. तर आता इथून पुढे होणारं काम, या कामासाठी या योजनेचे काम वेळेत व दर्जेदार पूर्ण करण्यासाठी या गावसभेमध्ये उपस्थित असलेल्या ग्रामस्थांच्या मधून सर्व पक्षीय एक आजच तात्काळ कमिटी स्थापन करावी आणि त्या कमिटीच्या अंदरच हे इथून होणारं काम हे पूर्ण करून दर्जेदार करून घ्यावं.